नमस्कार मंडळी, मी PREM KOLI. स्वागत आहे तुमचं PREM KOLI या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज चालू आहे खिडकाळी येथे, कारण येथे बैलगाड्यांच्या जंगी शर्यती चालू होणार आहेत. तर माझ्या पाठीमागे तुम्ही महाराष्ट्राचा लाडका मथुर देखील तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, मी पण पहिल्यांदाच आलो आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला एक एक शर्यती या व्हिडिओ मार्फत बघायला भेटणार. तर मंडळी, माझ्या बरोबर आता मोहित आला आहे. तिथे खावा पिवाचा स्टॉल मांडले. तर मोहित, काय पाहतेस? तुम्ही मैदान बघू शकता, शर्यती सुद्धा चालू झाल्या आहेत. तर मंडळी, आता आपण एक एक बैलांची मुलाखत घेऊ. मुलाखत म्हणजे नावं वगैरे विचारू. तर बरोबर मोहित आहे. मोहित कटरलाच नाही ना? जाम ऊन आज. तर चला.
इकडे घेतो गाडा, इकडे घे, हे बरोबर घेतो गाडा. का मालक एक शिवू.
तर मंडळी, तुम्ही इथं मथुर बघू शकताय. त्याला बांधून ठेवलं. आता फोटोशूट चालू आहे. तर दादा, आपल्या बैलाचं नाव काय?
प्रकाश पवार. प्रकाश पवार.
तुमचं प्रकाश पवार. पवार. तर आपल्या बैलाचं नाव?
Red bull.
Red bull. तर कुठून आलात तुम्ही?
खिडकाळी.
इथं इथलेच का? चालेल.
काय आले बा शर्ती ना?
शर्तीनं आले हो काय? <laughs> पहिल्यांदाच आले हो.
प्रथमच. लावडे नको टाकू.
8976. तर दादा, कुठून आलात तुम्ही?
शिवकरशी, पनवेल शिवकर.
तर आपल्या बैलाचं नाव काय?
शिवा. आपला बैल पलतो, बैल आहे आपला चिरनेरचा आणि पलतो चिक्या ग्रुप शिवकर, पनवेल उसरणे.
अच्छा. तर शर्यती कधी लागणार आहेत?
सध्या जमली नाही तर गेले तिकडे जमवतात.
चालेल. बैल फिट पिसलला आहे, बघू शकता. आई डेंजर काम आहे यांचा.
अरे याला बोट.
मंडळी, जलवा ही निस्ता फीट. PREM KOLI तुमचा आहे का? तर बैलाचं नाव काय?
पिस्टल. पिस्टल.
इष्ट.
वरपकरांचा.
कोणता गाव?
वरप.
बरं. तर मंडळी बघू शकताय. तर मग कसं वाटतं आज?
खूप चांगला.
पहिल्यांदाच आलो ना? फिट.
कोण जाऊ?
ए, भूक बीक नाही लागली तुला? चल खाऊन येऊ काहीतरी.
जेवण आलो.
तुमचं नाव काय?
अजिंक्य मालकर.
आपला बैल कुठून आलाय?
हल्दीगाव.
अंडेगाव. तर शर्यत लागलाय का?
जमली सगळं.
जमलंय. तर बघू शकता. तर मंडळी बघा बैलाला कसा तापवत घेतलाय. तर बैल नुसता पिसरलाय.
तुमचं नाव?
दत्ता साहेब.
आपल्या बैलाचं नाव?
राजा.
राजा बैल बघू शकता. कुठून आलात?
काकडवाल.
काकरवार. अच्छा, शर्यत लागले का?
हा.
हो. बाबा हे डेंजर काम आहे, खतरनाक. काय झालं?
गावदेव प्रसन्न दैविक ज्ञानेश्वर पाटील सिद्धी करवले 2 बदले 3000 रुपये त्यांना जोड झालेली आहे. गावदेव प्रसन्न किसन जयराम पाटील घेसर.
मथुर
पासवर्ड काय आहे?
मथुर जाम तापलाय गाईज.
तर
मथुर
बघतोय कसं बादशाह.
बाबा. तर मंडळी तुम्हाला एक एक बैल दाखवतो, कोणत्या कोणत्या बैलाचं नाव माहिती आहे तर कमेंट करून सांगा. काय बोलता
आपल्याला तिथे का?
बाबा? हो हा, घ्या ना, या ना. तर दादा तुमचं नाव काय,
हा बघा, संदीप गायकर.
पण कुठून आलात
आम्ही काकोलेवरून आलो, अंबरनाथ काकोले, सैराट.
आणि आपल्या बैलाचं नाव? सैराट बैल बघ तुम्ही बघू शकताय.
जमल्या का नाही शर्यत?
काटे टोल नाकेवाले,
आणि तुमच्या शर्यती जमल्यात?
अजून काही जमली तर नाही आहे, अजून वेळ लागेल थोडा.
काटे टोल नाकेवाले कसं आहे?
काटे टोल नाका. अच्छा, तुमचं पण हेच आपलंच.
आपले किती नंद आहेत? आपले किती नंद आहेत? बैल आहे, हा माझा आहे,
माझे दोन आहेत, एक घरी ठेवलंय, एकच
हा तुमचा बैल, या
हा माझा आहे
घेऊन आलो.
बैलाचं नाव राणा.
राणा. हा
अच्छा,
मारणार नाही ना. आणि कारतूस.
कारतूस.
हा
तर मंडळी कारतूस बैल.
तर कसा आहे दिवस आपला दिवसाचा प्रवास पण म्हणजे काय कसं आहे सकाळ?
प्रवास म्हणजे आम्ही सकाळी निघलो, आम्ही 10 वाजता निघलो. तर आता येता येता तरी पण एक तासभर आम्हाला जातोच. तर मग एक तासाभर इथे पोहोचलो.
अच्छा,
अजून काही शर्यत काय आमची जमत नाही.
तर किती वाजेपर्यंत असेल पूर्ण दिवसभर?
आता 2 घंटे तरी आम्ही शर्यतचा प्रयत्न करू जमवायचा. नाही जमली तर मग रिटर्न.
अच्छा, मग नाही तर हां.
नमस्कार प्रसन्न आणि अविनाश शेठ पवार, BSc group Chikhli. फक्त बैलगाडी साहेब डावी दोन बाजूला अर्धा घंटा स्वतःची बैल पाहिजे. यांनाच मैदानात जोडतो. दुसऱ्या गाडी येते आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये. हो, लाईव्ह वर जरा कव्हर करा. बाळाला कव्हर का नाही ना? कव्हर कर कॅमेरा. सर्वांनी आमचे बैलगाडी संघटनेचे विद्यमान ड्रायव्हर.
कर्जतला एक, पनवेलला एक.
आली बघा, आली आली.
दोन तीन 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 बैल.
नाना शेठ आली गाडी. चला, ती गाडी आता दाखवा आपण.
हे मी पुरं.
पिंटो ग्रुप नांदिवली एलकुंदे फक्त बैलजोडी साईड दहावीत दोन बाटल्या 21,000 स्वतःची बैल पाहिजे. चारी नावं घरच्या गाडीचे, ओपनला नाव नाही. बादशाह सुलतान पाला बिंजोरच्या गोबलाच्या मानकरी 100 वस्तू त्यांचं अभिनंदन आहे.
यांचा बोंगा आणि त्या साईडला कोण आहे? सुंदर. त्या साईडला आहे सुंदर, बघू शकता.
सुंदर आणि मिलिंद पाटीलचा भुंगा.
मिलिंद पाटील यांचा बोंगा, त्याच्यासाठी सर्व गर्दी जमलेली आहे, बघू शकता तुम्ही.
अरे जायचं ये
आणि सर्वांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता.
ऐ, ना.
थांबा बाबा, गुलाल तरी द्या.
पप्पाला तुझ्या पप्पा बोलत होता तुझा सोनार चांगला आहे का?
गाडी लावा, बाजारात फिरा, कोण भेटतो इकडे घेऊन ये. हा गिराईक शोधा. नाही, मी गेलो असतो, मला नाही, मी तर काय मी शोधून आणतो. आपण विषय काय झाला माहिती का?
तर तुम्ही राहुल पाटील बघू शकता, मथुर बैलाचे मालक. तर तुम्ही एलियन आणि पिस्टन बैल बघू शकता.
काय याला हा येतोय, थांब ना, त्या आलोकला सोडायला यायला लागेल ना.
करतोय भाई. अजून किती काय म्हणशील इकडे बाय?
हा लूज झालाय.
तर सर्जा बैल. हा उरव.
तशीच आहे सुंदर ना. आता पकड झालं त्यांना.
<laughs> मंडळी, तुम्ही मथुर बघू शकताय, वाट बघून बघून दमलाय बिचारा सकाळपासून. त्याच्याशी कोणी शर्यत लढायला आलं ना अजून. मोहित, चल जावाचं. तर आता आम्ही पण निघतो.
तर चला मंडळी, आता मी निघतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ना तू काय करतो?
बैल.
काय?